दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik येथील पंचवटीत असलेल्या आडगाव जत्रा चौफुली चौकात हॉटेल MH 15चा उद्घाटन सोहळा थाटात संपन्न झालाय. दिनांक 13 फेब्रुवारी रोजी गणेश जयंतीच्या शुभमुहूर्तावर हॉटेल MH 15 pure family रेस्टॉरंटचा भव्य शुभारंभ करण्यात आलाय. Nashik च्या जत्रा चौक परिसरात एका प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंटची आवश्यकता होतीच. नाशिककरांची ही इच्छा Nashik जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत येथील शेतकरी कुटुंबातील सत्यकाम दौलतराव संधान व त्यांच्या परिवाराने पूर्ण केली. MH 15 pure veg family रेस्टॉरंटचे उद्घाटन पिंपळगाव बसवंतचे सरपंच भास्करराव बनकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी हॉटेल MH 15 pure veg family रेस्टॉरंटचे संचालक संधान परिवार यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
ग्रामीण भागातलं एक शेतकरी कुटुंबातलं फॅमिली कुटुंब मोठ्या धाडसाने या शहरामध्ये आलं आहे. निश्चितच येताना त्यांच्या काही संकल्पना असतील की यापूर्वी त्यांनी 12-13 वर्षापूर्वी माझ्या पिंपळगाव शहरामध्ये MH 15 pav bhaji या नावाने निर्माण केलेलं एक छोटंसं दुकान, छोटंसं हॉटेल आज त्याचं मोठ्या हॉटेलमध्ये रूपांतर करत आहे. मला खात्री आहे की शेती हा हातबट्ट्याचा व्यवसाय झालेला आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या तरुण मुलांनी काहीतरी शेतीला पूरक किंवा काहीतरी व्यवसाय केले तरच तो शेतकरी टिकणार आहे. म्हणून आज या संधान फॅमिलीने एक दिंडोरी आदिवासी तालुका, या दिंडोरीसारख्या आदिवासी तालुक्यातनं शहराकडे झेप घेणं हे धाडसाचं पाऊल आहे. पण मला खात्री आहे, मागचा त्यांचा अनुभव बघितला तर ते निश्चित या शहरात ते यशस्वी होतील आणि त्यांची ही जी काही टेस्ट आहे ही संपूर्ण शहराला भुरळ घालील अशी टेस्ट आहे. म्हणून मी या संधान फॅमिलीला मी धन्यवाद देईल की हा व्यवसाय आपण आलात, निश्चित तुम्हाला हा व्यवसाय फलदायी ठरो अशी मी आई तुळजाभवानीला मी साकडं घालील. एका कुटुंबाला चांगलं वैभव दे दोन पैसे दे आणि निश्चित ते कुटुंबाची भरभराटी हो, एवढीच मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. नाही, मगच मी सांगत होतो की शेती हा व्यवसाय गेल्या 8-9 वर्षापासनं शेती ही टोटली तोट्यात गेलेली आहे आणि जर तोट्यात गेलेली शेती मग पर्याय तरुण मुलं काही इंजिनियर होत आहे, काही डॉक्टर होत आहे, परंतु ज्यांच्याकडे एज्युकेशन कमी आहे, यांची परिस्थिती हालाकीची आहे, त्या तरुणांनी स्वतःच्या पायावर उभं राहायला पाहिजे आणि कुटुंबाला एक चांगला हातभार लावला पाहिजे. तरुणांना नोकऱ्या तर मिळतच नाही आहे. मग व्यवसाय तरुणांनी जर सुरू केला निश्चित त्या कुटुंबाची भरभराटीत झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तरुणांना संदेश देईल की स्वतःच्या पायावर उभं राहा आणि शहराकडे या. पूर्वी काय सांगायचे, खेड्याकडे जा, खेड्याकडे आता काहीच नाही राहिलं आहे. खेड्यातल्या लोकांनी शहराकडे आलं पाहिजे आणि स्वतःचा व्यवसाय स्वतः निर्माण केला पाहिजे, अशी मी तरुणांकडून अपेक्षा आणि इच्छा व्यक्त करतो ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याच्या मुलाकडनं.
हे जे काही भोजनालय कौटुंबिक एक हॉटेल या ठिकाणी सुरू झालं आहे. कुर्णोलीसारख्या छोट्या गावामध्ये संधान कुटुंबीय हा व्यवसाय पिंपळगावमध्ये गेली 15 वर्ष करताय. कुठलाही व्यवसाय करताना तो प्रवीण असला किंवा तिथे एक दर्जा असला आणि दर्जा या क्षेत्रामध्ये कदाचित काही काल राहतो, काही काळानं राहत नाही, पण संधानांनी हा दर्जा टिकून ठेवलाय. केवळ घरातली एक व्यक्ती नाही तर तिन्ही भावंड, त्यांच्या तिन्ही भावंडांच्या धर्मपत्नी या सगळ्यांमिळून एकोप्यानं शून्यातून एक चांगलं वलय आणि चांगलं एक हॉटेल या ठिकाणी त्यांनी प्रारंभ केलाय. आणि पिंपळगावसारख्या शहरानंतर आज Nashik शहरामध्ये निश्चित या व्यवसायाला भविष्य काळामध्ये सल्ला देत असताना एवढंच सांगेन की आजकाल लोक खाण्याच्या बाबतीत दक्ष झालेले आहेत. ज्या पद्धतीच्या खाण्यामध्ये अडल्ट्रेशन येऊ पाहत आहे, त्याच्यामुळे वेगवेगळे काही जे आजार उद्भवत आहेत त्याला खऱ्या अर्थानं टक्कर आणि सामना देताना हायजीन बरोबर ओरिजिन आणि त्याचबरोबर पेस्टिसाईड आणि रेसिड्यू फ्री जेवण जेव्हा भविष्यात मिळेल अशा हॉटेल्सला मला असं वाटतं की कमालीची मागणी राहील, कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आज आपण कशा स्थितीतनं जात आहोत. म्हणून या परिवारानं हे जे केलं याला जोडून अशा पद्धतीचं अधिक त्याला बळकटी दिली तर मला वाटतं हा व्यवसाय प्रचंड वृद्धिंगत होईल. मी सबंध संधान परिवाराला माझ्या वतीनं निफाड विधानसभा क्षेत्रातील आमच्या सर्व शिवसेना पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या पक्षाच्या वतीनं यांना शुभेच्छा देतो. सुयश चिंतन.
कुर्नोली गावातील एक कुटुंब, संधान कुटुंब, 1992 साली जे शेतकरी संघटनेचे पंचप्राण युगात्मा शरद जोशींना शेतकऱ्यांकडून काय अपेक्षित आहे होतं, व्यवसायाच्या संधी ओळखल्या पाहिजेत, या संधीचं सोनं या संधान कुटुंबांनी केलं. MH 15चा हा ब्रँड समोर आणला आणि ती चव जी आम्ही पिंपळगावला बघतोय, Nashik च्या दुर्गाला बघतोय, तिची टेस्ट नक्कीच या MH 15च्या जत्रा हॉटेलच्या पॉईंट आपल्याला देईल, याच्यात कोणतीही शंका नाही. एक आमच्यासारख्या शेतकरी पुत्रांना हा एक चांगला पायंडा पाडून दिला का शेतकऱ्याच्या मुलांनी बाहेर आलं पाहिजे. आणि मला खरा आनंद आज कोणता होत असेल, शरद जोशी 2015ला गेल्यानंतर जे त्यांना समाधान लाभलं नाही ते आज कुठंतरी ह्या याच्यातून समाधान नक्कीच या कुर्नोली कुटुंबाकडून लागेल आणि अजून यांच्या शाखा वाढत जावं. मी Nashik जिल्हा शेतकरी संघटनेच्या वतीनं आणि महाराष्ट्र राज्य शेतकरी संघटनेच्या वतीनं या जत्रा हॉटेलच्या MH 15च्या पॉईंटला भरभरून शुभेच्छा देतो.
नाशिककरांना काय आव्हान करशाल तुम्ही?
जो आज काही फास्ट फूडचा जमाना आला आहे आणि शेतकरी कुटुंब एवढं चांगला नाश्ता पाणी जेवण जे आजचे मागचे अनुभव यांच्यात 4-5 शाखेंचे आहे ते नक्कीच Nashik शहर अनुभव चांगला मिळेल, त्यांना कोणतीही शंका नाही. आणि नाशिककरांनी याचा नक्कीच आस्वाद घ्यावा. जे गंगापूर रोडचे हॉटेल असतील, काही आपले काश्यपी हॉटेल झालेले असतील, त्याच्यापेक्षाही नक्की इथं नक्की समाधानकारक मिळेल अशी मला आशा आहे.
आणि युवा पिढीला काय संदेश द्याल?
विषमुक्त जेवण नाशिककरांनी खाल्लं पाहिजे. Nashik ची एक चांगली पॉलिसी आहे फास्ट फूडच्या याच्यामध्ये. नक्कीच आमचा शेतकरी कुटुंबाचा शेतकरी पुत्र हा नक्कीच युवकांना व्यसनापासून बाजूला जाऊन नक्कीच चांगलं मिसळपाव असेल, पावभाजी असेल किंवा नवीन काही टेक्नॉलॉजीचे प्रॉडक्ट त्यांनी तयार केलेले, त्यांनी आस्वाद घ्यावा अशी मला शेतकरी संघटनेकडून आणि माझ्याकडून सगळी अपेक्षा आहे.
ते काम दौलतराव संधान, मी त्यांची भाची कांचन मधुकर आवारे. यांनी खूप काही कष्ट केले, खूप मेहनत करून यांनी आज हे हॉटेल आजपर्यंत पोचले. आज हे एवढं मोठं हॉटेल उभं केलं. पिंपळगावलाही त्यांची एक शाखा आहे. त्यांनी सर्वांनाच पुढे आणलं, त्यांच्या भावांना, भाच्यांना, सर्वांना सर्वांना त्यांनी पुढे आणलं. सर्वांसाठी ते मदतही खूप करतात, खूप काही प्रेमळ आहे. फक्त ते सर्वांनी या हॉटेलमध्ये यावं, सर्वांनी इथलंच लाभ घ्यावा. व्यवस्थित सर्व काही क्वालिटीचे आहे. ते एवढंच बोलून मी माझे भाषण संपवते सर.
राहणार चाटोरी. मी सरांची बहीण, सत्यकाम संधाने यांची बहीण, दौलतराव बारको संधाने यांची मुलगी. मी माझ्या भावाने माझ्या सासू सासऱ्यांपासून माझी सुरुवात केली. त्यांचे आशीर्वाद, माझ्या आईवडिलांचे आशीर्वाद, माझ्या भावांचे आशीर्वाद माझ्या पाठीमागे असून MH 15चं नाव पुढे केले. त्याबद्दल माझ्या भावांना, माझ्या पूर्ण गणोगताला माझे पूर्ण आशीर्वाद त्यांच्या पाठीशी राहो, त्यांच्या मागं माझे मुलं पण उभं राहो, हेच माझ्याकडून तेवढीच इच्छा.
आमची पहिली शाखा पिंपळगाव बसवंत इथे आहे. तिथे ग्राहकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे. तसंच नाशिककरांनी आम्हाला जत्रा हॉटेल या शाखेत पण चांगला प्रतिसाद द्यावा ही नम्र विनंती. आमच्याकडे साऊथ इंडियन, चायनीज, पावभाजी, चहा, दूध आणि कोल्ड कॉफी सगळे पदार्थ आहेत. तुम्हाला इथं चांगल्या क्वालिटीचे सगळे पदार्थ उपलब्ध होतील.
जिच्या मुलानं हॉटेल टाकलं आहे जत्रा हॉटेलवर, पिंपळगावला पण आहे police स्टेशनच्या समोर, गंगापूरला पण विद्या विकास सर्कलजवळ हॉटेल आहे. जवळजवळ आईच्या आजीच्या मुलाचे 7 शाखा झाले आहे. शेतकरी व्यवसाय आहे पण छोटा आहे, पण पावभाजी, चायनीज सगळं काय मिळेल तुम्हाला ते येऊन चव घेऊन व्यवस्थित तुम्ही उपस्थित राहावा, यावा हॉटेलांमध्ये, जसं पाहिजे तसं तुम्हाला मिळेल. आणि सगळं उपलब्ध आहे, अजून भरपूर आहे. आत्ता का आता पावभाजी आणि त्याचे ओपनिंगला सगळं प्रसाद एकदम एकदम भारी, एकदम भारी. मी तर म्हणाल पण सगळे म्हटले पाहिजे असं, सर्वांनी ही आनंद ही उत्सव घेतला पाहिजे सगळ्यांनी. हो.
तसेच हॉटेल MH 15 pure veg family restaurant येथे सर्व प्रकारचे प्युअर व्हेज पदार्थ उपलब्ध आहेत. तरी सर्वांनी MH 15 pure veg family restaurant, Jatra Chowk, service road, Adgaon, Nashik येथे एकदा अवश्य भेट देण्याचे आवाहन करण्यात आले.
हॉटेल MH 15 शाखा क्रमांक 2 या शुभारंभ प्रसंगी आमचे मार्गदर्शक, प्रेरणास्थान, कार्यकुशल असे माननीय आदरणीय भास्कररावजी नाना बनकर वेळात वेळ देऊन, खरं तर रात्री त्यांना 2-2:30 वाजले असतील बाहेरून यायला, तरी त्यांनी वेळात वेळ देऊन इथं उपस्थित राहिल्याबद्दल नानांचे, त्यांचे मित्र, सहकारी, शेतकरी, मित्रपरिवार, सामाजिक, शैक्षणिक, व्यावसायिक आणि आलेले सर्व नातेवाईक मंडळी, मित्रपरिवार यांचे खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद.
यावेळी पिंपळगाव बसवंतचे सरपंच भास्करराव बनकर, निफाड मतदारसंघाचे शिवसेनेचे माजी आमदार अनिल कदम यांच्यासह सहकारी तसेच मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. गणेश खराट, दक्ष न्यूज, आडगाव, Nashik.